पुण्यात राहणाऱ्या प्रत्येकाला वाटतं आपलं स्वतःचं घर असावं. तर तुमचं सुद्धा हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वराली प्रॉपर्टीज आणि डेव्हलपर्स आणि त्रिमूर्ती डेव्हलपर्स निर्मित तुळजाई पार्क हा सहा एकर मधील भव्य प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आम्ही घेऊन आलो आहोत. हा प्लॉट खराडी I T park पासून अगदी वीस मिनिट, वाघोली पासून दहा मिनिट अंतरावर आहे. हा तीनशे पंधरा प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट असून मेन रोड तीस फूट आणि इंटरनल रोड वीस फूट सोडलेला पाहायला मिळतो. प्रत्येक प्लॉट समोर सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत आणि पूर्ण प्लॉटमध्ये ट्री प्लांटेशन सुद्धा केलेलं आहे. संपूर्ण प्लॉटिंगमध्ये स्ट्रीट लाईट बसवलेल्या आहेत. पूर्ण प्लॉटला कंपाऊंड वॉल केली आहे. प्रत्येक प्लॉटसाठी लाईट, पाणी आणि ड्रेनेजची सुद्धा सोय आहे. प्लॉट जवळ बरीच रहिवाशी वस्ती आहे. तसेच New Winsome International English Medium School, Jogeshwari Mata माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आणि हिंदवी इंग्लिश मीडियम स्कूल, ज्यामध्ये Marathi, English medium, S S C आणि सी बी एस ई अशा सगळ्या प्रकारच्या शिक्षणाची सुविधा आहे. प्लॉट पासून हॉस्पिटल, बाजारपेठ अशा सगळ्या सुविधा अगदी हाकेच्या अंतरावर. तुळजाई पार्क पासून शंभर मीटर अंतरावर पुण्याला सर्कल असलेला रिंग रोड जातोय. त्यामुळे भविष्यात ही गुंतवणूक चांगलीच परतावा मिळवून देईल. आणि हो, प्लॉट जवळ रिंग रोडचं काम सुद्धा चालू झालंय. वाघोली पासून प्लॉट पर्यंत बस सुविधा उपलब्ध आहे. तर हा प्लॉट आहे तरी कुठे? तर हा प्लॉट निसर्गाच्या सानिध्यात श्री क्षेत्र वाडेबोलाई वाडे या ठिकाणी आहे. तर हा प्लॉट अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. या प्लॉटची किंमत जाणून घेण्यासाठी
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस सदुसष्ट चौतीस.
या नंबरवर कॉल करा. तसेच ऑफिसपासून दररोज प्लॉट व्हिजिटची सोय सुद्धा आहे. ऑफिसचा पत्ता वाघोली केसनंद रोड, टेक कंपनी समोर, केसनंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आणि हो, इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.